लग्नानंतरचं नातं अधिक घट्ट करण्यासाठी घ्या ही बारा वचने. एक्सपर्टने सांगितलेल्या हेल्दी रिलेशनशिप टिप्स बघूया कोणत्या आहेत ते. एक, कोणतंही नातं असू दे, ते टिकवण्यासाठी सहानुभूतीची गरज असते. कारण तुमचं नातं घट्ट होण्यासाठी या गुणांचा समावेश असणे गरजेचे आहे. जोडीदाराबाबत सहानुभूती अत्यंत आवश्यक आहे. कारण जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या जागेवर जाऊन विचार करतात तेव्हा त्या व्यक्तीच्या परिस्थितीचा अंदाज येतो. दोन, नातेसंबंध अधिक घट्ट टिकवण्यासाठी कोणत्याही नात्यामध्ये एकमेकांची गरज ओळखणे खूपच गरजेचे आहे. नात्यामध्ये आपली आणि एकमेकांची गरज काय आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. कारण अनेकदा एकमेकांकडून केल्या जाणाऱ्या अपेक्षा हे दुःखाचं कारण ठरतं. तीन, लग्नानंतरचं नातं टिकवत असताना एकमेकांना महत्त्वाचं स्थान द्या. यामध्ये एकमेकांना आदर देणे, समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणे या गोष्टींचा विचार देखील केला गेला पाहिजे. एकमेकांच्या कामांना देखील तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. चार, नातं कितीही घट्ट असलं तरीही त्याला देखील मोकळा श्वास घ्यायला लागतो. अगदी तसंच नातेसंबंध टिकवताना एकमेकांना स्पेस देणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण नात्यामध्ये थोडा मी टाईम असणे अत्यंत गरजेचे आहे. नातं दोघांचं असलं तरीही एक व्यक्तिगत आयुष्य देखील तितकंच महत्त्वाचं असतं. पाच, नात्यामध्ये कायमच संवाद महत्त्वाचा आहे, पण तो संवाद योग्य वेळी देखील तितकाच महत्त्वाचा आहे. अनेकदा नातं टिकवताना काही गोष्टी एकमेकांच्या आवडत नाहीत. अशा वेळी त्या तेव्हाच्या तेव्हा बोलणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही एकमेकांना कितीही छान समजून घेत असलात तरीही न पटणारी गोष्ट देखील तेव्हाच्या तेव्हा बोलणे गरजेचे आहे. सहा, प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या वेगळी आहे. तसेच प्रत्येकाचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. कुणी शब्दात आपलं प्रेम व्यक्त करतं तर कुणी कृतीतून. अशा वेळी एकमेकांची प्रेम व्यक्त करण्याचा करण्याची भाषा समजून घेणे अत्यंत गरजेचे असते. कारण जेव्हा आपण ही भाषा समजून घेतो तेव्हा एकमेकांबद्दलचं प्रेम आणि आदर दोन्ही वाढतो. सात. अनेकदा आपण ऐकणंच विसरतो, कारण बोलणं इतकं महत्त्वाचं होऊन जातं की प्रत्येकाला फक्त बोलायचंच असतं, पण ऐकायचं कुणालाच नसतं. अशा वेळी ऐकण्याचे खूपच फायदे आहेत, कारण ऐकल्याने तुमच्या मनातील असंख्य प्रश्न दूर होतात. ऐकण्याने समोरच्या व्यक्तीच्या भावना आणि त्याचे विचार अधिक स्पष्टपणे कळतात. सात. नातं फार जुनं असलं तरीही एकमेकांमध्ये काही ना काही वेगळेपण असते. या नात्यातील वेगळेपणाचा नक्की आदर करा. तसेच समोरच्या व्यक्तीमध्ये असलेल्या त्या बदलाचा देखील तितकाच आदर करा, कारण जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला या बदलासह स्वीकाराल तेव्हा नातं अधिकच घट्ट होईल आणि तुमची भांडणे कमी होतील. आठ. नात्यात प्रेम महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षा कणभर जास्त एकमेकांसाठी संवाद महत्त्वाचा आहे. कठीण काळात एकमेकांना दिलेली साथ खूपच गरजेची असते. तुमचं नातं टिकवण्यासाठी कठीण काळात एकमेकांना दिलेली साथ खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. नऊ. एकमेकांसोबत राहत असताना वाद होऊ शकतात, तसेच एकमेकांचं चुकूही शकतं. पण अशावेळी तुम्ही माफी मागताना देखील ती तितकीच महत्त्वाची आहे. वेळेत माफी मागणे हेल्दी नात्याचे लक्षण असते, कारण माफी मागून एखादा विषय जेव्हाच्या तेव्हा संपवणे गरजेचे असते. दहा. आताचं नातं हे स्पर्शापेक्षा व्हॉट्सॲपवर अधिक व्यक्त होतं, कारण दोघंही कामात, करिअरमध्ये व्यस्त असल्यामुळे एकमेकांना वेळ देता येत नाही. अशा वेळी स्पर्श दूरच राहतो. त्यामुळे ठरवून एकमेकांना वेळ देणे आवश्यक आहे. ठरवून एखादा वीकेंड बाहेर फिरायला जा किंवा एकत्र स्वयंपाक तयार करा. अकरा. एकमेकांनी एकमेकांसोबत आनंद साजरा करणं हे देखील नातं घट्ट करण्यासाठी उपयोगी ठरतं, कारण दुःखात एकमेकांना जशी साथ दिली जाते अगदी त्याचप्रमाणे आनंदाच्या क्षणी देखील एकत्र मिळून साजरे केले पाहिजेत. बारा.